स्वतःवर होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक अत्याचाराला कंटाळून अक्षरशः स्वतःच्या हातावर त्या नराधमांची नावं लिहून
नाही तर बघून घेशील अशा पद्धतीचे धमक्या आणि दबाव आणत.
लोकांचे जीव वाचवणाऱ्या या डॉक्टरवर आज स्वतःचा जीव देण्याची वेळ का आली, हा प्रश्न प्रत्येकालाच विचार करायला लावणार आहे.
क्योंकि जब ना समाज साथ है, ना सिस्टम साथ है और इंसानियत भी मर चुकी है, तो इंसान टूट जाता है.
सर्वसामान्य माणसांचं अमानवीपणे सातत्यानं मारलं जाणं.
नमस्कार. नुकतीच एक दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे डॉक्टर असणाऱ्या मुलीनं, म्हणजे डॉक्टर स्वतःवर होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक अत्याचाराला कंटाळून अक्षरशः स्वतःच्या हातावर त्या नराधमांची नावं लिहून, म्हणजे आज मुली स्वतःच्या हातावर जे भविष्य घडवण्याचा प्रयत्न करत असतात, त्याच हातावर आता मुली स्वतःच्या मरणयातना लिहून स्वतःचं आयुष्य संपवू लागलेत. त्या घटनेच्या आधी अगदी सातारा जिल्ह्यामध्ये घडलेली ती आर्या चव्हाणची घटना असेल. म्हणजे या घटना सातत्याने होत आहेत आणि आमच्यासारख्या मुलींना प्रश्न पडतो की या घटना थांबणार तरी कधी? कारण आज समाजामध्ये ज्या मुली, ज्या महिला अबलाच नाही तर ज्या सबला आहेत, सुशिक्षित आहेत, काहीतरी नवं करू इच्छित आहेत, त्या सुद्धा मुली महिला समाजामध्ये सुरक्षित नाहीत. या घटना सातत्याने होत आहेत. त्यामुळे या घटनांबद्दलची चीड हे आम्हा सर्वांमध्ये निश्चितच आहे, पण या घटना थांबणार कधी हा सर्वात मोठा प्रश्न आम्हा सर्वांसमोर पडतोय. त्यामुळे आता समाज, पोलीस प्रशासन, शासन या सगळ्यांनी एकत्रित येणं गरजेचं आहे, कारण या घटना उघडकीस आल्या म्हणून समाजासमोर आल्या, पण अशा कितीतरी घटना असतील ज्या पडद्यामागे घडतायत. अनेक मुली दडपणाखाली असतील, भीतीखाली असतील. या सगळ्या गोष्टींना जर सामोरं जायचं असेल तर आता ठोस असा निर्णय, ठोस उपाय शोधणं गरजेचं आहे. नाहीतर अशी एखादी घटना घडली आणि त्यानंतर आपण मेणबत्त्या घेऊन अगदी रस्त्यावर उतरतो, पण त्या तात्पुरत्या स्वरूपाच्या असतात. त्यामुळे या घटना जर पेटवून टाकायच्या असतील, संपुष्टात आणायच्या असतील तर आता यासाठी ठोस उपाययोजना, ठोस निर्णय घेणं गरजेचं आहे. ही नराधम वृत्ती संपत नसेल तर शासन, पोलीस प्रशासन, समाज आणि स्वतः महिला मुलींनी एकत्रित येणं गरजेचं आहे. आणि एक मुलगी म्हणून माझी सगळ्या मुलींना, महिलांना कळकळीची विनंती असेल की घाबरू नका, भीतीखाली राहू नका, दडपणाखाली राहू नका आणि असल्या नराधम वृत्तींना घाबरून स्वतःचं आयुष्य तर बिलकुल संपवू नका, कारण आपल्याला रणरागिणींचा इतिहास आहे. त्यामुळे या वृत्तींविरुद्ध आवाज उठवण्यासाठी आता सगळ्या मुलींनी, सगळ्या महिलांनी एक झालं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. इतकंच की घाबरून जाऊ नका. धन्यवाद.
नमस्कार, मी विशाल नंदागवळी विदर्भातील अकोल्यातून बोलत आहे. नुकताच डॉक्टर यांनी टोकाचं पाऊल उचलल्याची बातमी ऐकली.
ज्या वेळेला पोलीस उपनिरीक्षक, सॉफ्टवेअर इंजिनियर आणि अनेक राज्यकर्ते यांच्या माध्यमातून आम्हाला पाहिजे ते वैद्यकीय प्रमाणपत्र दे, नाही तर बघून घेशील अशा पद्धतीच्या धमक्या आणि दबाव आणत त्यांच्यावरती नको त्या पद्धतीने शारीरिक शोषण आणि मानसिक त्रास दिला जातं आणि यातूनच एक बळी या महाराष्ट्रामध्ये पडायला लागतो. अशा अनेक घटना घडताना आपल्याला दिसत आहे. ही तर फक्त एका डॉक्टरची गोष्ट आहे. अशा अनेक मुली, अशा अनेक महिला आपल्या समाजात आहे की त्यांचं सातत्याने शोषण होत असतं. मला वाटतं या प्रकरणाचा सर्वप्रथम मी निषेध करतो आणि गुन्हेगाराला सर्वात कठोर शिक्षा व्हावी अशी मी मागणी करतो आणि पुन्हा अशी घटना घडू नये यासाठी देखील आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणानं संपूर्ण राज्य हादरलं आहे. हजारो लोकांचे जीव वाचवणाऱ्या या डॉक्टरवर आज स्वतःचा जीव देण्याची वेळ का आली हा प्रश्न प्रत्येकालाच विचार करायला लावणार आहे. महिला डॉक्टरने आपल्या तळहातावर कारण स्पष्टपणे नमूद केलं होतं. तसेच तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेजमधून काही महत्त्वाचे तथ्य समोर आले आहेत. या प्रकरणात दोन जणांवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. पहिला पी एस I Gopal Badne आणि दुसरा घरमालक बनकर. बदनेवर चार वेळा आहे तर बनकरवर मानसिक छळाचा आरोप करण्यात आला आहे. दोघांनाही सध्या पोलीस कोठडी मिळाली असून तपास सुरू आहे. परंतु या सर्वादरम्यान मला प्रश्न निर्माण पडतो की चार सांगणारी ही महिला डॉक्टर त्या काळात गप्प का बसली? राजकीय दबाव इतका मोठा होता की आवाज उठवणं शक्य झालं नाही. प्रकरणात डॉक्टरने खासदारावरही आरोप केले आहेत. आता ते खासदार नेमके कोण आहेत हे अजूनही पूर्णतः स्पष्ट झालेलं नाही. दरम्यान तपासात हेही समोर आलंय की महिला डॉक्टर विरोधातही काही तक्रारी देण्यात आल्या होत्या. त्यात कितपत सत्यता आहे हे तपासानंतरच स्पष्ट होईल. परंतु आता प्रश्न केवळ या घटनेपुरता मर्यादित नाही, तर जर एखाद्या मुलीचा छळ होत असेल, दबाव टाकला जात असेल तर तिच्याकडे खरंच कुठलाही मार्ग उरत नाही का? वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार, महिला आयोग आणि सोशल मीडिया या सर्व माध्यमांचा वापर करून लढा देता आला नसता का? या घटनेनं एक मोठा इशारा दिला आहे असं मला वाटतं. तो म्हणजे व्यवस्थेवरचा विश्वास कोसळत चाललेला आहे. राजकारण, सत्तेचा दुरुपयोग आणि प्रशासनातील त्रुटी या सर्व गोष्टींवर आता प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे.
सर्वात मोठा प्रश्न, या देशात न्याय खरंच सर्वांसाठी समान आहे का, की न्याय फक्त शक्तिशालींसाठीच राखून ठेवला आहे?
डॉक्टर में मुझे लगता है सबसे पहले गलती सिस्टम की है, क्योंकि जब उन्होंने हिम्मत दिखाई, आवाज़ उठाई, तो बस कागज़ एक डेस्क से दूसरे डेस्क घूमे पर न्याय नहीं मिला। उसके बाद गलती पुरुष की उस घटिया सोच की है जिसके खुद के घर में माँ, बीवी, बहन, बेटी सब है, फिर भी उसे समाज में ऐसी गंदगी फैलानी है, औरत को बस एज अ ऑब्जेक्ट यूज़ करना है, ट्रीट करना है और मेंटल ट्रॉमा देना है। उसके बाद कहीं ना कहीं इंसानियत भी मरते जा रही है। हमारे पास टाइम है कि हम एक एक घंटा रील स्क्रॉल करें, बट हम बैठ के किसी का दुख नहीं सुन सकते। और ऐसे टाइम पे जब इंसान अकेला पड़ जाता है, कोई नहीं होता है सुनने के लिए, तो टूट जाता है इंसान। मैंने माना उन्होंने गलत किया, मरने से क्या ही न्याय मिलेगा, बट मुझे लगता है कि अगर मैं उनकी जगह होती तो शायद मैं भी यही करती, क्योंकि जब ना समाज साथ है, ना सिस्टम साथ है और इंसानियत भी मर चुकी है, तो इंसान टूट जाता है। बट वो एक सबसे बड़ा प्रश्न छोड़ गए हैं कि औरत को मर के ही न्याय मिलेगा क्या, या औरत को कब तक मर के न्याय मांगना पड़ेगा।
डॉक्टर यांचं जे प्रकरण झालं त्या प्रकरणामुळं संपूर्ण महाराष्ट्र सध्या सुन्न आहे. वेगवेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया येत आहेत, वेगवेगळ्या टीका होत आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा होत आहेत. या चर्चा अगदी डॉक्टर संप आरोप करण्यापर्यंत सुद्धा झालेल्या आहेत. म्हणजे अमुक एक नेता अमुक जातीचा आहे, अमुक एक नेता तमुक जातीचा आहे म्हणून त्याच्यावरती टीका करणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. व्यवस्थेतल्या माणसांनी आपली मतं मांडलेली आहेत, ती मतं काही अमानवी वाटतायत, काहींना मानवी वाटतायत. मी या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भाने बोलत बसणार नाही, कारण हे प्रकरण प्रचंड मोठं आहे. पण काय आहे ना, आता असं जे घडतंय त्याची सवय महाराष्ट्राला होऊ लागली आहे का, हा प्रश्न आहे. महाराष्ट्राचा बिहार होतोय का असं सहज म्हटलं जातंय. हे सहजपणे म्हणण्याची वृत्ती आपल्यामध्ये येते, हे मात्र फार भयंकर आहे. एखादी घटना घडते, त्याच्यावरती चर्चा होते, ती प्रकाशात येते, तिथपर्यंत नेते पोहोचतात किंवा फार फार तर इन्फ्लुएन्सर्स त्याच्यावरती वेगवेगळे व्हिडिओ करतात, या सगळ्या गोष्टी होतात. चार दिवसानंतर निवळणं होतं आणि संपतं सगळं. हे असं राजरोसपणाची गोष्ट आहे. पण हे सगळं घडत असताना भोवतालातली आजूबाजूची आजूबाजूची जी काही शंडपणे वागणारी माणसं आहेत आणि निर्ढावलेले नेते आहेत, त्या नेत्यांचं काय करायचं? संतोष देशमुख प्रकरण झालं तशीच गोष्ट, सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण झालं तशीच गोष्ट. असे वेगवेगळे जे नेते आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, वेगवेगळं हे सगळं आहे, कुणी ना कुणीतरी त्याच्यामध्ये नाव येतच. पण अशा सगळ्यामध्ये ही मालिका होणं हे कुठंपर्यंत चालत राहणार आहे? एक घटना, त्याच्यानंतरचे पडसाद, त्याच्यानंतरची उपाययोजना, असा क्रमच नाही आहे. घटना घटना आणि घटना, अन्याय अन्याय आणि अन्याय. सर्वसामान्य माणसांचं अमानवीपणे सातत्यानं मारलं जाणं, मी मारलं जाणं असं म्हणतोय कारण ती व्यवस्थेनं केलेली एक हत्याच असते हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. ही प्रचंड मोठी भयंकर गोष्ट आहे. हे सातत्यानं होणं हे कितपत योग्य आहे याचा आपण विचार केला पाहिजे. आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेनं आता जागरूक राहिलं पाहिजे, कारण नेते आता काहीच करू शकत नाहीत ना. म्हणजे ते अश्वत्थाम्याच्या भळभळत्या जखमांसारखं झालंय. वाईट वाटतं, सगळं होतं, पण काहीच करू शकत नाही, तसं झालंय. मग आजूबाजूला हे जे घडतंय त्यावेळी शांत बसण्यापेक्षा, बघ्याची भूमिका घेण्यापेक्षा आपण काही त्यावर करू शकतो का, यावर विचार करूया का? कारण काय ना की आज हे आपल्या घराशेजारी घडतंय, जिल्ह्याशेजारी घडतंय, गावाशेजारी घडतंय, उद्या हे सगळं आपल्या जर दारात आलं, घरात आलं तर त्याचं काय करायचं याचा सुद्धा फार गांभीर्यानं विचार करायला हवा. आणि पुन्हा पुन्हा कुठले डॉक्टर, डॉक्टरांवर उपचार, व्यवस्थेवर उपचार आणि इथल्या व्यवस्थेच्या यंत्रणेवर उपचार, कायदा आणि सुव्यवस्थेवर उपचार ही काळाची गरज आहे का, यावर नक्की विचार करावा. धन्यवाद.